अजित गव्हाणेंनी तुतारी फुंकली. भोसरीच्या शिवसैनिकांनी आधी उद्धव ठाकरेंची भेट घेतली, आता जेजुरीत खंडोबाची तळी उचलायला मार्गस्थ झाले. भोसरी विधानसभेतील शिवसैनिक आज जेजुरीकडे मार्गस्थ झाले. मातोश्रीवर उद्धव ठाकरेंनी ग्रीन सिग्नल देताच हे शिवसैनिक खंडोबारायाची तळी उचलणार आहेत. उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत आणि त्यांना मुख्यमंत्री करण्यात भोसरी विधानसभेतून शिवसेनेचे आमदार मशाल पेटवणार असा प्रण आज हे शिवसैनिक करणार आहेत. पिंपरी चिंचवडमधील अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष अजित गव्हाणेंनी शरद पवारांची तुतारी फुंकल्यानंतर या शिवसैनिकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली होती. मात्र मातोश्रीवर उद्धव ठाकरेंशी चर्चा करून आल्यावर त्यांच्यात मोठा उत्साह निर्माण झालाय. याच उत्साहात भोसरीचे हे शिवसैनिक जेजुरीत खंडोबा रायांच्या चरणी माथा टेकवत प्रण करायला निघालेत.
आता जेजुरीला जात आहे, काय नेमका प्रण करताय?
आमचे पक्षप्रमुख मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांना महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री करण्यासाठी आम्ही भोसरी विधानसभेचे सगळे शिवसैनिक आज खंडोबारायाला प्रार्थना करण्यासाठी चाललेलो आहोत. आमची अशी इच्छा आहे की मुख्यमंत्री म्हणून उद्धव साहेबच आम्हाला त्या ठिकाणी बघायचे आहेत. त्यांना ज्या प्रकारे वर्षा बंगल्यावरनं पाय उतारते झालेत, नैतिकता समजून त्यांनी राजीनामा दिलेला आहे. आमची इच्छा आहे पुन्हा एकदा त्यांना सन्मानाने त्या पदावरती बसवायचे आणि त्यामध्ये भोसरी विधानसभेचा हा मोठा सिंहाचा वाटा असेल, यासाठी आम्ही खंडोबारायाला प्रार्थना करायला चाललेलो आहे.
उद्धव ठाकरेंनी काल काय ग्रीन सिग्नल दिलाय तुम्हाला भोसरी विधानसभेच्या अनुषंगाने?
नाही, त्यांनी सांगितलं की महाविकास आघाडीचा आमदार व्हायला पाहिजे, त्यासाठी नेटाने काम करा. जागा कुणाला सुटेल हे पक्षाचे नेते ठरवतील, परंतु महाविकास आघाडीवरती विश्वास ठेवून महायुतीचे कार्यकर्ते आज आमच्याकडे आलेत, त्यांचं आम्ही स्वागत करतो. संपूर्ण महाराष्ट्रात हे चित्र बघायला मिळेल असं उद्धव साहेबांचं म्हणणं आहे, कारण येणाऱ्या काळामध्ये विजयी घोडदौड ही महाविकास आघाडीचीच असेल.
परंतु मशाल मशालीसाठीच हे भोसरी विधानसभा लढेल असं एक आत्मविश्वास आहे?
नाही, कार्यकर्त्यांची मागणी असणं साहजिक आहे की मशालीसाठी द्या, परंतु पक्षप्रमुख जे आदेश देतील तो आम्ही पाळणार आहे.
परंतु आग्रह असणार आहे.
आग्रह सगळ्या कार्यकर्त्यांचा आहे.